राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. एकरुखे गावात भवर कुटुंबाने नव्याने सुरू केलेल्या श्रीवज्रेश्वरी ॲग्रो प्रोसेसिंग या नूतन फर्मचा उद्घाटन समारंभ नुकताच जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. श्रीवज्रेश्वरी ॲग्रो प्रोसेसिंग फर्मचं उद्घाटन राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, वरद विनायक सेवाधामचे मठाधिपती महंत उद्धवजी महाराज मंडलिक, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. डॉक्टर संतोष भवर गेल्या एकवीस वर्षापासून दुग्ध व्यवसायात आहेत. शीतकरण प्रकल्पात तीनशे पन्नासहून अधिक दूध उत्पादक आहेत. त्यांनी दूध उत्पादकांच्या मागणीनुसार नव्याने पन्नास हजार लिटर संकलन करणारे शीतकरण केंद्र सुरू केलं. त्याप्रमाणे वज्रेश्वरी ट्रेडर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व दूध उत्पादकांना लागणाऱ्या सर्व पशुखाद्य उपलब्ध करून दिलं. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटील म्हणाले, भवर कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून शेती, दूध व्यवसायात अतिशय चांगलं काम करतायत. खेड्यागावात असूनही डॉक्टर, इंजिनियरपर्यंत शिक्षण घेऊन आज स्वतःच्या व्यवसायात या तरुणांनी उंच भरारी घेतली आहे. या गोष्टीचा आम्हाला आनंद वाटतो. तसेच दूध धंदा हा चिकाटीचा असल्यानं या व्यवसायाला विखे पाटील कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक देवेंद्र भवर, श्रीवज्रेश्वरी ॲग्रो प्रोसेसिंगचे प्रमुख डॉक्टर संतोष भवर, माजी सरपंच ओंकार नाना भवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जालेंदर गाढवे, माजी पंचायत समिती सदस्य सुवर्णाताई तेलोरे, माजी सरपंच भाऊसाहेब गाढवे, पंचकृष्ण डेअरीचे संचालक सुनील सदाफळ, दहेगावच्या सरपंच पूनमताई डांगे, गणेशचे संचालक मधुकर सातव, मोठेबाबा दूधचे अनिल भाऊ राऊत, घोगरकर साहेब, मित्रता दूधचे बाबासाहेब बोठे, आदित्य दूधचे प्रतापराव शेटे, कृष्णा डेअरीचे चौधरी साहेब, तसेच राहता पंचक्रोशीतील सर्व दूध प्लांट धारक व उत्पादक, ग्रामस्थ, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या भवर कुटुंबियांच्या आमच्या भवर परिवाराच्या अतिशय आनंदाचा असा क्षण इथं पार पडत आहे आणि हे सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालेलं आहे. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं पुनश्च एकदा आभार मानतो की अतिशय व्यस्त शेड्यूल असताना देखील त्यांनी आमच्या भवर परिवाराच्या प्रेमापोटी इथं उपस्थिती दर्शवली. त्यांचे मी आमच्या भवर कुटुंबियांकडून परत एकदा आभार मानतो.
पंचकृष्णा जी डेअरी होती आणि त्या डेअरीचा वडापाववरती आम्ही उद्घाटन केलं. आज इथं पंचपक्वानाचं जेवण, म्हणजे हा इतक्या चांगल्या प्रकारचा एक, मला असं वाटतं की भवर कुटुंबियांनी या क्रांतिकारक अशा प्रकारचा बदल केलेला आहे. आपण पाहिलेला आहे मोठ्या प्रमाणावरती त्यांनी इन्व्हेस्टमेंट या सगळ्या कामासाठी केलेली आहे आणि या कामामध्ये असलेला त्यांचा अनुभव आहे, तो अनुभव भविष्य काळामध्ये निश्चितपणे त्यांना उपयोगी पडेल आणि आपल्या गावाच्या या खुरकेच्या आणि या सगळ्या पंचक्रोशीमध्ये जे दुग्ध व्यावसायिक आहेत आणि इतर जर शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी निश्चितपणे न्याय आतापर्यंत त्यांनी दिलेला आहे आणि भविष्य काळामध्ये अधिक उज्ज्वल हा व्यवसाय राहिला पाहिजे. कारण डेअरी व्यवसाय हा नेहमी आतभट्ट्याचा व्यवसाय म्हणून राहिलेला आहे. त्याला शासनाने सुद्धा मागच्या दुग्ध व्यवसाय मंत्री असताना त्या अनेक वेळेला सबसिडी दिली. दुधाचे भाव हे कोणाच्या हातात राहत नाही. मोठमोठ्या डेअऱ्या, अमूल सारख्या डेअऱ्या आणि इतर ज्या काही पुण्या मुंबईमध्ये आणि मोठ्या व्यावसायिक या ठिकाणी उतरलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये हा व्यवसाय असल्यामुळे नेहमीच कमी जास्त भाव होतात. योगायोगानं या ठिकाणी बाय प्रॉडक्टचं पण त्यांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि बाय प्रॉडक्टचं नियोजन केल्यामुळे मग पेढी, श्रीखंड, इतर ज्या काही गोष्टी लागतात त्या सुद्धा या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि
तरी कोणत्या प्रकारचा चारा घातला पाहिजे, काय दिलं पाहिजे गाईला, काय कोणतं खाऊ घातलं पाहिजे, त्या दृष्टीने हा सगळा विचार केला पाहिजे. कारण काळाच्या ओघात मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या सॉर्टेड सिमेंटमुळे मला फार चिंता लागून आहे. मी आताच खरं माझ्या खाता आता दुग्ध विकास खाता नाही आहे, नाहीतर मला तो इतका रोज त्रास व्हायचा, अनुदान कधी येणार, अनुदान कधी येणार. तरी आपण प्रयत्न करून दिलं शेवट, पण अनुदान दिलं शेवटपर्यंत लोकांना. त्यांच्या कुटुंबियांनी अतिशय चांगलं काम केलं. रावसाहेब पाटलांनी आपल्या संपूर्ण आयुष्य शेतीमध्ये घालवत मुलगा डॉक्टर केला, इंजिनियर झाला, नानासुद्धा राजकारणात आता आले काय ठेवत, पण त्यांनी पुष्कळ नानांनी कष्ट केलं राजकीय आयुष्यामध्ये, देवाय चांगलं काम करतोय.
हे अतिशय कष्ट करणारे कुटुंब आहे. आणि मला वाटतं आज आनंद रावसाहेब पाटलांना दिसत असेल की आपल्या डोळ्यासमोर आपल्या मुलाने काय निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून त्यांचंसुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो. डॉक्टर भवर आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना, देवा आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून त्या प्रकल्पासाठी शुभेच्छा देतो. आणि ह्या वज्रेश्वरी ॲग्रो प्रोसेसिंगचं जे युनिट आहे त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराजांच्या कृपेनं, भगवान वरद विनायक आणि भगवान पांडुरंगाच्या कृपेनं यशस्वीरित्या होवो अशी आपल्या सर्वांच्या वतीनं अत्यंत अंतःकरणापासून शुभकामना या निमित्तानं त्यांना देतो, शुभेच्छा देतो. या परिवाराचे नातेवाईक आणि माझे गुरुबंधू वैजापूर पंचायत समितीचे सदस्य विनायकराव गाडे पाटील, अनेक मंडळी आहे. खरं म्हणजे मला अपरिचित असं इथं फारसं कुणी नाही. आमचे लासुरे पाटील बसलेले आहेत, सगळे परिचित, प्रेमाचे आणि कौटुंबिक संबंध असलेली मंडळी आपण आहात. गावचे आपले सरपंच, सर्व पदाधिकारी उपस्थित आहात. सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर.
थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.